सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला निवडणूक स्टंटबाजी असे संबोधले होते. त्याचा भाजप आमदार राम सातपुते यांनी समाचार घेताना प्रणिती शिंदेंवर जोरदार टीकास्त्र सोडले आहे. महिलांचे उत्थान झाले पाहिजे, महिला आत्मनिर्भर झाल्या पाहिजेत, हे खासदार प्रणिती शिंदे यांच्या डोळ्यात खुपत आहे, असा आरोप सातपुते यांनी केला. दहीहंडी उत्सवाच्या निमित्ताने आमदार राम सातपुते सोलापूरमध्ये आले होते. त्यावेळी लाडकी बहीण योजनेवर टीका करणाऱ्या प्रणिती शिंदेंचा खरपूस शब्दात समाचार घेतला. गरिबांच्या घरात 2 रुपये जात आहेत, हे काँग्रेसला न पटणारी गोष्ट आहे. विद्यमान खासदारांनी खासदार झाल्यापासून सोलापूरच्या हितासाठी एक तरी पत्र दिले का? सोलापूरसाठी विकास कामांसाठी त्यांनी काय केले हे सांगावे. मी निवडणुकीत म्हणायचो, काम करणारा खासदार निवडून आला पाहिजे. मात्र जनतेने दिलेला कौल आम्ही स्वीकारला आहे. त्यामुळे स्टंटबाजी कोण करतंय हे सोलापूरकरांना चांगलं माहिती आहे. सोलापूरकर या स्टंटबाजीचा हिशेब नक्की ठेवतील, असा इशाराही राम सातपुते यांनी प्रणिती शिंदेंना दिला. लाडकी बहीण योजनेतून एका एका मतदारसंघात 50 ते 60 महिलांच्या खात्यावर थेट पैसे गेले आहेत. सामान्य जनतेच्या खात्यावर पैसे गेले नाही पाहिजे, ही त्यांची भूमिका असते, असा आरोपही त्यांनी प्रणिती शिंदेंवर केला. राम सातपुते म्हणाले, बदलापूरसारख्या घटनेचा निषेध झाला पाहिजे. असे कृत्य करणाऱ्या सर्व आरोपींना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. सरकारने कारवाई केलेली असून आरोपीला अटकही करण्यात आलेली आहे. फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा खटला चालवला जाणार आहे. मला विश्वास आहे की ज्यांनी हे कृत्य केले आहे त्यांना फासावर लटकवल्याशिवाय सरकार शांत बसणार नाही. सोलापूरकरांना चांगली दहीहंडी उत्सव साजरी करण्याची संधी दिल्याबद्दल आयोजकांचे अभिनंदन करतो. दहीहंडी हा सर्व समाजाचा एकोपा दाखवणारा आणि एकत्र आणणारा सण आहे, असेही सातपुते म्हणाले.